एक स्पेशल ट्रिक वापरलेली आहे ज्यामुळे या चुरमुऱ्याला पण ना तिखट झणझणीत स्वाद येईल. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. एकदा तुम्ही अशीच्या अशी भेळ तुम्ही घरी बनवून बघितलात ना की ही भेळ खाण्यासाठी तुम्ही यापुढे कधीच बाजारात जाणार नाही. आणि चटकदार चटपटीत ओली भेळ खाण्यासाठी तयार आहे. या खायला. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चटकदार चटपटीत भेळ बनवून दाखवणार आहे. कोल्हापुरात मी ना एका ठिकाणी भेळ खाल्ली होती, एक दोनदा खाल्ली होती, मला ती भरपूर आवडलेली. म्हणजे त्या भेळीमध्ये संचिता चटणीचा स्वाद होताच, पण त्या चुरमुऱ्याला पण तिखट झणझणीत चव होती. मी म्हटलं आपण ही घरी ट्राय करून बघूया, मस्त लागते चवीला. मी एक दोनदा ही घरी ट्राय करून बघितली, इतकी मस्त लागते ना चवीला, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करूया, तुम्हाला देखील आवडेलच. भेळची चव दुप्पट करण्यासाठी काय करायचं किंवा चुरमुऱ्याची चव वाढवण्यासाठी काय करायचं हे आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. एक स्पेशल ट्रिक वापरलेली आहे ज्यामुळे या चुरमुऱ्याला पण ना तिखट झणझणीत स्वाद येईल. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. एकदा तुम्ही अशीच्या अशी भेळ तुम्ही घरी बनवून बघितलात ना की ही भेळ खाण्यासाठी तुम्ही यापुढे कधीच बाजारात जाणार नाही. पार्टी असेल, मुलांची पार्टी असेल, लहान मुलांची, तेव्हा तुम्ही भेळ नक्की ट्राय करून पहा. आपण भेळ नेहमीच बनवतो, आपली एक ठरलेली ठराविक पद्धत असते, पण तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा घरी ट्राय करून पहा, सगळ्यांना नक्कीच आवडेल. चाट सिरीजमधला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला व्हिडिओ म्हणजे ही चिंच गुळाची चटणी. ह्याचा देखील एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ बघा आणि अशी ही चिंच गुळाची चटणी घरी बनवून बघा. म्हणजे एक पंधरा ते वीस दिवस ना चांगलीशी फ्रीजमध्ये मस्त टिकते. एकदा अशी बनवून ठेवायची आणि असे तऱ्हेतऱ्हेचे चाटचे पदार्थ बनवून खायचे. चटपटीत भेळ बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा मी चुरमुरे घेतले आहेत. भेळ बनवण्यासाठी जे चुरमुरे मिळतात ना बाजारात, ते आपल्याला घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चुरमुरे ना असे कुरकुरीत हवे बघा, असे मऊ पडलेले आपल्याला घ्यायचे नाहीत, मस्त अगदी कुरकुरीत घ्यायचे. इथे मी चिंच गुळाची चटणी घेतली आहे. चटणी बघा किती भारी दिसते ना, टेक्स्चर बघा एकदम भारी आलंय. त्यानंतर फरसाण, मक्याचा चिवडा, मसाला शेंगदाणे आणि पिवळी शेव घेतली आहे. हे सर्व साहित्य ना तुम्हाला बाजारात सहज मिळून जाईल. त्यानंतर इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर एकदम बारीक चिरून घेतली आहे. मिरची पावडर, हळद, चाट मसाला, थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आणि तेल, एवढंच साहित्य. मी तुम्हाला म्हटलेलं ना, भेळीची चव दुप्पट करण्यासाठी एक स्पेशल ट्रिक आहे, ती ट्रिक मी तुम्हाला आता सांगते. आपल्याला चुरमुऱ्याला ना मसाला अगदी व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तो लागण्यासाठी ना आपल्याला एक दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे.
तेल आपल्याला गरम करून घ्यायचं चांगलं आणि गरम करून झालं की थोडं थंड करायचं, त्याच्यात मसाले टाकायचे, मिक्स करायचे आणि मग ते चुरमुऱ्याला चांगलेसे चोळून घ्यायचे. म्हणजे सगळा मसाला ना चुरमुऱ्याला अगदी व्यवस्थित लागतो. छान अगदी चुरमुरे मसाल्यात मस्त कोट होतात. असं केलात ना की चुरमुऱ्याला पण मस्त अगदी चटपटीत झणझणीत चव लागते. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. एका परातीत सर्व आपण चुरमुरे काढून घेऊया. तेल इथे मी गरम करून घेतलं आणि गरम केल्यानंतर बघा थोडंसं थंड करून घेतलं. तेल थंड झालं की आपल्याला ह्याच्यात मसाले टाकायचे आहेत. हळद आणि मिरची पावडर आणि आपल्याला ह्याच्यात टाकायचं एकदम थोडंसं मीठ. मीठ फक्त टाकायला विसरू नका, थोडं का होईना टाकायचं, स्वाद मस्त येतो. चांगले असे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि आता तयार मसाला आपल्याला चुरमुऱ्यामध्ये ओतायचा आहे. इथे मी मसाल्याचं तेल ह्याच्यात ओतलंय. चांगलं असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. असं दोन्ही हाताने मिक्स करायचं म्हणजे लगेच होतं आणि चांगले असे चोळले जातात बघा. सगळा मसाला बघा चुरमुऱ्यांना अगदी व्यवस्थित कोट झालाय, अगदी मसालेदार चटपटीत दिसतंय ना. आणि एक तुम्हाला सांगते, एखाद वेळेस समजा तुमचे चुरमुरे ना आणलात तुम्ही बाजारातून आणि दुसऱ्या दिवशी समजा ते मऊ पडलेच वातावरणामुळे, तर काय करायचं, असे मिक्स मसाल्यात केलात ना, चांगले असे लावून घेतलात मसाला की जरा एक ते दोन मिनिटं गॅस कमी करून जरा परतवून घ्यायचे, हलकेसे कुरकुरीत करून घ्यायचे. चुरमुरे तयार आहेत. आता आपण भेळ बनवायला सुरुवात करूया. मी आता ही दोन प्लेट भेळ बनवते म्हणून असं छोटा एक बाउल घेतलाय. तुम्ही चार ते पाच प्लेट असे बनवत असाल ना तर स्टीलचं असं मोठं पातेलं घ्यायचं, मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये बनवायचे म्हणजे कसं माहिती आहे ढवळायला अगदी व्यवस्थित येतं. सगळ्यात पहिल्यांदा आपण घेऊया चुरमुरे. आता आपल्याला ह्याच्यात ना फरसाण, मकाचा चिवडा आणि मसाला शेंगदाणे टाकायचे आहेत. म्हणजे ह्याचं कसं माहिती आहे प्रमाण नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. काही जणांना बघा जास्त आवडतं खायला फरसाण चिवडा, काही जणांना कमी आवडतं, त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. फरसाण टाकूया, असं हातात घ्यायचं आणि हलका आपल्याला असं चुरायचं आहे बघा. त्यानंतर मक्याचा चिवडा एकदम पण बारीक असा चुरा करू नका, हलकं फक्त कुस्करायचं. आणि मसाला शेंगदाणे, त्यानंतर पिवळी शेव, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कांदा पण बघा मस्त अगदी बारीक कापायचा, टोमॅटो, कोथिंबीर. आणि आता आपल्या ह्याच्यात ना थोडे थोडे मसाले टाकायचे आहेत. आपण चुरमुऱ्याला पण मसाले लावून घेतले आहेत, पण कांदा आणि टोमॅटो पुरता थोडी मिरची पावडर टाकायची आणि चाट मसाला आणि थोडंसं आपल्याला मीठ टाकायचे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
ही झाली आपली सुकी भेळ तयार. आणि आता आपल्याला लगेच ना ह्याच्यात चिंच गुळाचं पाणी टाकायचंय. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, लगेच तयार करायची आणि लगेच खायला घ्यायची हा, कारण थोडा वेळ ठेवलात ना तर चुरमुरे मऊ पडतात, म्हणून लगेच करायची लगेच खायला घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि चटकदार चटपटीत ओली भेळ खाण्यासाठी तयार आहे. चटपटीत ओली भेळ या खायला. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. अशीच्या अशीही ओली भेळ नक्की घरी ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.